हाय, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाले आणि आता चहा घ्यायचा आहे मला आणि भाजीची पण तयारी चालू आहे. आज मला काळी शेवभाजी बनवायची आहे, तर त्याच्यासाठी मसाला भाजून घेते. आणि आज हिरवा रंग आहे, तर आज मी हिरवी कलरची साडी घातली. माझ्याकडे हिरवी साडी नव्हती, पण आत्यांकडे होती. मग आत्यांनी मला हिरवी साडी दिली घालायला. माझा प्लॅन शेवभाजीचा होता, पण हे म्हणजे शेवभाजी नको करू, म्हणजे शेव नको, शेव नव्हती टाकली मी, फक्त रशी बनवली होती. शेवभाजी न करता भजीची आमटी बनव, म्हणजे भजी काढून त्या काळ्या भाजीत टाकायची. मग त्यासाठी मी आता इथं भजी काढते. चांगली झाली का? चांगले झाले? भाजी चांगली झाली का? हां, बरं. भजे
आंघोळ झाली तुझी? आंघोळ झाली?
काय आंघोळ नाही काही नाही एका पोरीची.
आंघोळ झाली? बुच्चाचे तुम्ही बुच्चाचे. अगो बयो, कानुलीची झोप झाली, आंघोळ होऊन झोप झाली.
आमच्या कानोलीची जॉब झाली.
हा.
तुम्ही आताची कुठल्या वाटतं? गाईच मस्त काम वगैरे आवरलंय, सगळं जेवण झालंय आणि आता वेळ आली फोटोशूट करायची. तर चला फोटोशूटसाठी पटकन थोडीशी रेडी होते. आज ग्रीन कलर आहे, तर मी ग्रीन कलरची साडी घातली आहे. आणि चला फोटोशूट करते पटकन, आधी रेडी होते. तुम्हाला पण दाखवते मी काय काय मेकअप करते. गाईच मस्त अशी रेडी झाले मी. बस झाले एवढे नाटकं, ठीक आहे. चला फोटोशूट. यांना फोटोची एवढी आवड नव्हती बरं का, पण माझ्यामुळं थोडीफार त्यांना निर्माण झाली आवड. असं वाटतं त्यांना कधी कधी फोटो काढावे. आणि मला आवडायचं कॉलेजला, म्हणजे मी दिवसभरात एक तरी फोटो काढणारच. एक तर म्हणजे कधी नाही काढला तरी एक काढील, तसे दोन चार करायचेच. म्हणजे मी दिवसभरात एकदा तरी कॅमेरा ऑन करायचे म्हणजे करायचेच.
असं होतं. काही बी असू, फंक्शन असू काही नसू, तरी पण मी फोटो काढणार आहे. चला मस्त झोप वगैरे झाली. आज खूप दिवसांतून दुपारी झोपले. तशी तर म्हणजे दुपारी फक्त थोडंसं पडायचे वगैरे, झोपत नव्हते, आज झोपले होते. चला आता चहा वगैरे घेते. हे बघा मस्त आमच्यासाठी चहा केला आहे, माझ्यासाठी, दादांसाठी आणि यांच्यासाठी कॉफी. पण दादा चालले, त्यांचं काहीतरी पार्सल आणायचं आहे, ते आल्यावर चहा घेणार. एवढे का गरीबावानी बसले हो? कोण बोललं तुम्हाला? <laughs> माहिती. आमच्या लहान बाळासाठी बघा किती कुरकुरे आणले. जे कोणी जर फाट्यावर गेला ना, यांना कधी पण आठवलं ना तर लगेच फोन करून सांगता पंजाबी तडका घेऊन या, कारण तो लई टेस्टी लागतो. आता दादा गेले होते पार्सल आणायला, लगेच सांगितलं म्हणे पंजाबी तडका घेऊन ये. बघा किती कुरकुरे आणले. स्वयंपाकाची तयारी करते, पण रोज उठून एकच प्रश्न आहे की काय बनवायचं, सकाळी काय बनवायचं, संध्याकाळी काय बनवायचं. इतकं कन्फ्यूज होत ना काय बनवायचं नेमकी. तर आता मी मुगाचं मेथगं बनवते. आधी मसाले भात आणि पाणीपुरी ठरवलं होतं, पण हे म्हणे की मुगाचं मेथगं बनवा, पण म्हटलं ठीक आहे, मग आता मुगाचं मेथगं बनवते. आज त्यांना उपवासासाठी भगरीचा भात बनवायचा आहे आणि माझा भगरीचा भाताचं हे किस्सा म्हणता येईल. म्हणजे मला भगरीचा भात आवडतो, लहानपणापासून आवडतो. आणि जेव्हा जेव्हा एकादशी असायची ना लग्नाच्या आधी, म्हणजे एकादशी असली का माझ्या आजीला एकादशी असायची, मग मी आजीला धिरडे नव्हते बनवून देत, तिला म्हणायची की भगरीचा भातच बनव. मग तोपर्यंत मी जेवत नव्हते दुपारी, जोपर्यंत तिचा उपवासच होत नाही तोपर्यंत मी जेवत नव्हते. मग तिचा उपवासच झालं की मी तिच्यासोबतच खायची, म्हणजे एकादशी दिवशी मी पण तिच्यासोबत भगरीचा भातच खायची. जेव्हा जेव्हा मला इथं भगरीचा भात खाते मी तेव्हा तेव्हा मला आठवण येते की मी घरी पण असंच करायचे. एकादशी दिवशी मुद्दाम भगरीच्या भातासाठी जेवत नव्हते, थांबायचे. तुम्हाला असं होतं का कधी जर एखादं गाणं ऐकलं रील्स वगैरेवर कशावर पण, आणि तेच कधी असं तेच दिवसभर असं डोक्यात राहतं आणि तेच तेच गाणं आपण म्हणतो कायम, होतं का असं? कमेंटमध्ये नक्की सांगा. आज मी दिवसभर एक गाणं ऐकलं, दिवसभर मी तेवढंच म्हणते. स्वयंपाक करताना मला तेच आठवतं आहे, मोबाईल बघत असले तरी मला तेवढंच गाणं आठवतं आहे, सारखी तेच गाणं म्हणते. टॉयलेटला गेले आणि टॉयलेटमधलं पाणीच संपलं, म्हणजे आमच्या वरच्या टाकीतलं पाणीच संपून गेलं. आणि पण एक गोष्ट चांगली करते ते की टॉयलेटला जाताना फोन घेऊन जाते, ती चांगली नाही आहे, त्याच्यावरून आम्ही त्यांना बोलतो, पण कधी कधी ती त्यांच्या कामात येते, कारण पाणी जर संपलेलं असतं तर ते फोन करून सांगते की टाकी भरायला चालू कर.
का हो तुम्हाला मोबाईल नेण्याचा फायदा होतो मग? मी जे तुम्हाला म्हणते रील बायसाठी नेते नेते, पण कधी कधी फायदा होतो ना.
त्याच्यासाठीच घेऊन जातो मी.
हां हा ना.
इमर्जन्सी मध्ये तोच काम येतो. हा काय पाहून यायचंय?
सारे
आत्या डास मारते.
तो सारे पाहिले नाही का आतापर्यंत?
नाही नाही, रानात जाऊन येऊ ना, घरातच घर वांग्यावानी. हा घरातच घर वांग्यावानी.
हा अगं बाई, पोटा पाण्यासाठी राहावं लागत घरामध्ये.
मग आम्हाला पोट पाणी येते सारे पाणी.
जा
त्यांना बाहेर जावं लागत.
मग जा.
पण मग जोडी वाघच देवा.
हा मग तुला खरंच एवढा विश्वास आहे का माझ्यावर की समोर वाघ आला तर मी तुला वाचवील?
म्हणत्या म्हणत्या वाघ आहे तिकडं, पण मग गाडीवर टपकन जाऊन येऊ. पायी पायी आला तर मी गेले असते, पायी पायी तर गेले
मग गाडीवर तर पटकन सापडू त्याला आपण.
तुम्हाला वाघाला यांना सोबत न्यायचंय, वाघाला बेशन म्हणून.
असते का गं? तेवढंच माया निमताने याचा गारका
ये मला फिरायला न्यायचं, इथंच नेलं.
माझ्या निमित्ताने माझ्या प्रश्नाचं उत्तर दे.
काय
आपण दोघं चाललो, समोरून वाघ आला तर तुला अशी गॅरंटी का मी तुला वाचवील?
वाचवीन वाचवीन
वाचावशान.
हा कस काय वाचवील?
गाडीवर असल्यावर वाचवीन.
तुम्ही घाबरगुंडे आहे ते माहिती आहे.
म्हणजे तसं नाही वाचवणार.
चालेल जाऊन टपकन.
ठीक आहे. अगं बाई, मला कॉल चालू आहे, माझा कॉल सोडून आलोय. तुला काय वाटलं?
मग काय चालू
कॉल सोडून कॉलसाठी आली.
तो कॉल सोडून दुसऱ्या कॉलसाठी आलतो, त्याच्यात पाणी संपलं. काय सांगावं तुला?
दोन दादाला सांग, दोन दादा म्हण जाय म्हण चाल.
आलो, चला पाणी पिऊन आलो.
फिरायला चला. आत्या गेले. मी चप्पल उलटी घातली. हो काय झालं माहिती का, मी तुम्हाला म्हणले चला आणि मी चप्पल इकडची या पाय तिकडची या इकडे या, अजून मी उलटीची दिली. वर पाहता पाहता चप्पल उलटीच घातली.
म्हणजे अशी अशी घालायची का अशी घातली?
हा ही अशी इकडून ही या पायात आणि मी अशी पाहते ना यांच्याकडे, ती चप्पल सरळ होती पण उलटी झाली ती.
कोणा कोणा?
यांच्याकडे पाहता पाहता इकडं घालते, म्हणते काय झालं चपलीचं असं.